Annapurna किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे पाडवा दोन हजार चोवीस. चला आपल्याला आता गुढी उभारायची आहे. ही रांगोळी माझ्या मुलीने काढली आहे.
ठीक आहे, सगळ्या गोष्टी.
हा माझा पारंपरिक लुक आहे गुढीपाडव्याचा. हे बघा, हा मस्त पदर आहे. हा माझा कोल्हापुरी साज आहे. हे लोटस आणि मोर बॉर्डर याची ही पैठणी आहे. गुढी उभारायच्या आधी मी माझ्या मुलाला औक्षण करते आहे. आता आपण गुढी सजवून घेतलेली आहे. आता आपण बाल्कनीत तुळशीच्या शेजारी गुढी उभारून घेऊया. आता आपण गुढीची पूजा करून घेऊ. गुढीला आपण जो तांब्या लावतो त्याच्यावर आपण स्वस्तिक काढायची. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्याच्यानंतर आपण काठीची पण पूजा करतो. गुढी उभारून झाल्यानंतर आपण तिला नैवेद्य दाखवतो, ती तिला आरती ओवाळतो. आता आपली छानपैकी गुढी उभारून झालेली आहे.
असं काय? हा कुठला?
आता आपण खाली गाडीची पूजा करायला जाऊ. हे आमचं गुढीपाडव्याचं ताट आहे. आंब्याचा रस आहे, श्रीखंड आहे, बटाट्याची चटणी आहे, भात, रस, कुरडई, पापड, चपाती.